सासुरवास हा शब्द गुरुजीला शिकवाय सुद्धा पुस्तकात राहिला नाही गुरुजी काय शिकील त्यालाही सासुरवास तो गुरुजी काय वांग सासुरवास शिकील त्यालाही सासुरवास दे काल तीन तीनचा पतीने चार एक कोणला द्यायचे त्यालाही सासुरवास आहे सासुरवास नाही तुम्हाला पंधरा वर्षापूर्वी महिला मंडळ मुलीचा बाप मुलीला दिवाळीला जर न्यायला आला तर नवरदेवाकडची माणसं त्याला चहा देत नव्हती पाणी पीत नव्हतं तो मुलीला भेटायचा हो मुली तर त्याच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारानं दोन रुपयाची नोट ओली व्हायची मुलीला द्यायचा आज आम्ही कोटी रुपयाचे बंगले बांधलेत आणि आमच्या बापाचा चहा तुम्ही बंद केलाय तरी आम्ही तक्रार करीन याच्यातले जेवढे श्रीमंत माणसं बसेल कीर्तनाला या कालाय घरी चहा नाही सकाळी लाड बोलायचं नाही हे चहा घरी पित नाही लय तर श्रीमंत माणसं लय हलकट हे फक्त कडक कपड्याने झाकून जातात नाही तर लय भांगार हे फक्त मोठ्याच हे बनवून झाकून जात नाही ते घरी चहा नाही पिते हे सकाळी झाकेल पुढं आणि चहा काय मोठ्याचा पेतात काही गरीबाचा सुताराचा गाउंड्याचा जे इटारचा जात्यात त्यांचा चहा पेते अशी दरिद्रीपास खुर्ची आणि मग ते सुतार कौंडी फुगीर राहते ते तीनशे रुपये भाजाची माणसं दादा चहा घ्या त्या दादा नाव काय त्याचं दादा चहा घ्या ना हे, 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 द्या ना आणि चहा प्याता प्याता दादा म्हणतो थोरल्या मुलानं आपल्या जेशी घेतला का तुला खड्डा घ्यायला घेतला घेतला तुला जुशी दरिद्रे तुला चहाला पैसे नाही अरे ते बिचारा इटारा काय जाते तरी दहा लोकांना श्रीमंत चासलय भांगार मारा हे फक्त आतिपैशेवाले असल्यामुळं आपण त्यांना काही म्हणत नाही ना त्यांना भेजे भेजे काय आडफेच ते फक्त लक्ष्मी त्यांच्या घरात असल्यामुळे आपण म्हणतो हेच वांग काय त्यांच्याकडे आजही तुम्ही गरीबाच्या जा हे आमची शेतकरीची बाई आहे तीन मुळे ओसाचे तूड येते बादली भर दुन दुती आणि दहा लिटर म्हशीचं दूध काढित सर्दी वही ना तिला सर्दी सर्दी थंडी तापत बाजूलाच सर्दी झाली तर ती लगेच कोराच्या मोकळी झाली आजही शेतकऱ्याच्या घराचा पंधरा माणसाचा सायबा पंधरा मिनिटात पिटलं भाकर पण दनकूळ हे श्रीमंत हलकट माणसं मोजित्या पाच सांगितले साववा वाढला संपल्या सा चापात्या आणि त्याची बायको म्हणती निवांत जेवा ताटल्या खात्या का निवांत जेवा <laughs> शेतकऱ्याच्या घरात अजून आरुळी देऊन चहा येतो आणारे चहा वजन नाही आहे गरिबाच्या घरात वजन नाही एक तुम्ही मग बोलायला काय वजन नाही अजूनही गरिबाच्या जा घरात जाऊ चहा जा आणणारे महाराष्ट्र शासनाचा कर्मचारी मेला भात वाळला साडे दहा वाजली भाषण करणारे कटाळले कवर खोट बोलती कारण नदीवरच्या दाव्याचं भाषण म्हणजे प्युअर खोटं भाषण कसाही मरू चांगलाच म्हणायची पाळी इथे ना तो येड सोडून मिळाला तरी आपण म्हणायचं त्यांचे नामचे जवळचे शब्द होते आता काय करता प्रवचन आहे का, का टाळला कवर का सांगन काय मग एक जण म्हणला इकडे हे नोकरीला कुठं होत म्हणलं तुम्हाला महाराष्ट्र शासनात होता कावळा शिवणार नाही म्हणला शंभराची नोट ठोई म्हणला भात हो शंभराची नोट पाच पन्नास कावळे गोळा झाले हो। पण कावळेने फक्त नोटच निली राहिला पा आता काय माहिती मग दादा कोंडकेने फुकाट पहिली शंभराची नोट काढली का तवापासूनच काढली आपलं कीर्तन जर वास्तुशांतीला ठोलं तर वर्षात दुसरा बांगला होतो ज्यांनी ठोयला असतील त्यांना अनुभव घ्या जर दुकानच्या वत घाटल्याला ठोलं तर वर्षात दुसरं दुकान होतंय जर वाढदिवसाला ठुल तर माणूस शंभर वर्ष चालवत आहे आणि जर लग्नाला ठुल <laughs> बाकीचा विचार घरी देव करा देव कोण नाही देत नाही काही कुणी उठण नाही हे नाही माईक तुटस्तवर भाषण करणारी माणसं वायरी तुटल्या तरी बोला त्यातच हो पण ह्या जगात स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे नंतर भाषणाची लकप कोणाला ना जमली नाही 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 बाकी मर द्या तसे कपडे घालाल तुम्ही <clairement> तसे कपडे घालाल तुम्ही दाढी राखाल तशी पण ते पुन्हा होणे नाही काय मध्ये तुमचं नाही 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 उगाच कोणी उठायचं काहीचं काही बरा लायचं त्याला काय किंवा मते सचिवाने लिहून द्यायचं यांनी बोलायचं त्याला काय किंवा तुम्ही तुमच्या माणसांचे तू मान आता आमच्यापेक्षा तुम्ही जाणकारे बाळासाहेब ठाकरेंच्या व्यासपीठावर कधी तुम्हाला टाचन दिसलं का कागद खुर्चीवर उठायचं सुरू का अरे ती ताकदच आतून होती महाराज आपाप शब्द बाहेर पडायचो आपप उभं राहिल्यावर टाळी वाजत होती तर बोला गप्प पर्यंत टाळी चालत होती का त्या वक्तृत्वात ताकद होती वा ते काय असं कोणी उठायचं ते काय पंधरा ऑगस्टच भाषेने का चौथीच्या पोरांना इंग्रजांनी देशवराणी नाही केला तू जे इतकं नाही केला बी केला हे काय भाषण आहेत हो पुन्हा व्यक्ती होईल तशी बोलणारी नाही ऐका नीट स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे नंतर भाषणाची लकप कोणाला जमली नाही आणि विरोधकाला सुद्धा हसायला लावणार विलासराव देशमुखानंतर भाषण कोणता ना जमलं नाही वा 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 महाराज सत्ताधारी असो नाही तर विरोधक असो खळखळा खल, असला पाहिजे त्या भाषणाची लकप होती तीन तीन दुसऱ्याच्या हृदयाचं छेद घेणार स्वर्गीय श्री आर आर पाटला नंतर वाशन कोलला जमलं नाही आणि हृदयाला घाम फोडणार स्वर्गीय गोपीनाथ मुंडे नंतर वाशन जमलं नाही आणि आज सगळ्यांच जिरवणार पवार साहेबांनंतर कोणला जमलं <laughs> नाथ खुला नात खुला काय तुम्हाला एक वाक्य सांग महाराज कधी आपले लोक अभ्यास करीत नाही महाराज ही जी माणसं असतात ना महाराज ही जी माणसं असतात ना महाराज ही इतरांच्या तुलनेत बुद्धीनं दहा दहा वर्ष पुढे असतात कालज्यांची जयंती होती ते महात्मा ज्योतिबा फुले शाहू महाराज संभाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सावित्राबाई फुले ही जी माणसं होती बाळासाहेब ठाकरे शरदचंद्रजी पवार ही जी माणसं आहेत ना महाराज ही आपल्या अभ्यासाच्या दहा वर्ष पुढे आहेत आपल्या डोक्यात जेव्हा मराठी शाळा येते तेव्हा त्यांच्या डोक्यात इंग्लिश मिडियम येते आणि आपल्या डोक्यात एअर खांदायची येतं तेव्हा त्यांच्या डोक्यात ठिबक येते आपण म्हणतो एअर खांदायला पाहिजे तेव्हा ते म्हणतात ठिबक केली पाहिजे आपण म्हणतो इंग्लिश मीडियम काढलं पाहिजे तेव्हा ते म्हणते इंजिनिअरिंग काढलं पाहिजे इतका त्यांचा ना आपल्या बुद्धीचा इतका फरक आहे की नाही आणि ही ऐंशी वर्षाची जी ताकद आहे ना सगळ्या तरुण पोरांना सांगतो ऐंशी वर्षाची ती ताकद आहे ना ही ताकद अठरा वर्षाच्या पोराला लाजीत हो। पोर ये अठरा तरुण पोरांनी पवार साहेबांकडून एकच घ्यायचं महाराज ऐंशी वर्षात त्या माणसाकडे इतका उत्साह आहे ऐंशी ऐंशी अक्कल बंद होती माणसाची ऐंशी तुम्ही बुद्धिमान तुम्ही हसण्या गोष्टी नेऊ नका त्या माणसाकडं वय ऐंशी वर्ष आहे पण चैतन्य अठ्ठावीस आहे महाराज कोण प्रवास करतोय काय बोलायच्या गोष्टी सोप्या का इथं दोन दिवस आळंदीला आला तर तीन दिवस उठला नाही <laughs> तकलीफ झाली तकलीफ झाली तकलीफ झाली तुम्ही बारीक अभ्यास करा तुम्ही मी महाराज कष्ट आहे आणि एस सींना फिरणं फिरणं याच्यामध्ये कष्ट आहे पण त्या माणसांच्या चेहऱ्यावर कधी माईकवर उभे राहिलो कष्ट जाणवत नाही आपल्या सगळ्या तरुण पोरांनी तो पक्षभी समोर होते त्याच्याशी काय आपल्याला घेणार नाही आपलं काय राजकारण आपला राज ना, पिंड नाही तुम्ही म्हणाले एकाच माणसाचा प्रचार करत बावलाट पण आहे मी सगळ्या पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्त आहे <laughs> आपला आपलं असं सगळ्यांना समान ते राष्ट्रवादी काँग्रेस आणि सेना भाजप ते आपल्या बजेटमध्ये बसत नाही ते तुमचं तुम्ही जग मारा तिकडे आपण फक्त व्यक्तित्वाची व्यक्तीच्या कर्तृत्वाला किंमत देणारा माणूस त्याच्या पक्षाला नाही पक्षाला काय घेणं आपल्याला आपल्याला काय करत आम कोणी पक्ष काढला तर का आमच्या पक्षाची तुलना होत असते का